एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठ्यांचा मुंबईमध्ये मोर्चा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात निघणार आहे आणि या मोर्चाला मुंबईमध्ये पोहोचू न देण्यासाठी किंवा विरोध करण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न चालू आहेत आणि या प्रयत्न करण्यामध्ये महत्त्वाचा चेहरा म्हणजे तो आहे लक्ष्मण हाके यांचा. या काळामध्ये मराठ्यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य लक्ष्मण हाके यांच्याकडून येणं अपेक्षित होतच, ते आलंही, पण ते मराठ्यांच्या विरोधात नाही आलं. सध्या त्यांची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होती आहे, बघूया ती क्लिप काय आहे त्या क्लिपमध्ये. मी धनंजय सोंडगे गोष्ट छोटी डोंगराएवढी युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. चला तर सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ही व्हायरल क्लिप बघा.
काय आहे माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात दुखतंय. ढोबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता ढोबळाने वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
या क्लिपमध्ये लक्ष्मण हाके काय बोललेले आहेत हे स्पष्ट तुम्हाला ऐकायला नसेल आलेलं, ते नक्की काय बोलले मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. काय आहे, माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे जात आहे, हे त्यांच्या पोटात दुखतंय. स्वतःची पोरं काही कामाची नाहीत आणि कोणता कार्यकर्ता यांनी पुढे येऊ दिला नाही, असं वादग्रस्त वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी दिलेलं आहे आणि हाच व्हिडिओ प्रचंड महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे आणि याच व्हिडिओमुळे माळी समाज लक्ष्मण हाके विरोधात तीव्र प्रतिक्रिया सध्या देत आहे. ते पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये याचे पडसाद उमटत आहे.
एकूणच काय, मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती या मराठा मोर्चाला विरोध करण्यासाठी अनेक स्तरांतून प्रयत्न होत असताना त्यातला प्रमुख चेहरा म्हणून ओबीसी आंदोलक, ओबीसी नेते म्हणवणारे लक्ष्मण हाके यांचे वादग्रस्त वक्तव्य येणं अपेक्षित होतं, परंतु त्यांचं वादग्रस्त वक्तव्य हे ओबीसी समाजातीलच माळी समाजाविरुद्ध आलेलं आहे. एकूणच त्यांचं जे वक्तव्य ज्या प्रकारे आलेलं आहे ते म्हणजेच घरका भेदी लंका ढाये अशा पद्धतीचं आहे. एकूणच त्यांच्या या वक्तव्यामुळे मराठा मोर्चाला विरोध करण्यासाठी ओबीसी समाजातील माळी समाज हा लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे किती प्रमाणामध्ये उभं राहणार आहे हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकूणच याचे पडसाद आता आपल्याला काही दिवसातच संपूर्णपणे क्लिअर होणारच आहेत. महाराष्ट्राच्या गोटात घडणाऱ्या घडामोडींचे अपडेट्स मिळवण्यासाठी आणि असेच अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी गोष्ट छोटी डोंगराएवढी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.